घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030. पालघर जिल्ह्यात होत असलेल्या वाढवण बंदराचा फायदा सिंधुदुर्ग जिल्ह्यालाही होणार आहे. पहिल्या टप्प्यात 5 ते 7 हजार नोकऱ्या वाढवण बंदरामुळे उपलब्ध होणार आहेत. त्यासाठी ज्या जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे, त्यात सिंधुदुर्ग जिल्ह्याचा समावेश आहे. वाढवण बंदरात निर्माण होणाऱ्या रोजगारासाठी ट्रेनिंग सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ITIमध्ये दिले जाणार आहे. या ट्रेनिंगसाठी राज्य सरकारने 130 कोटींचा निधी मंजूर केला आहे. त्यामुळे साहजिकच सिंधुदुर्गातील युवक आणि युवतींच्या हाताला आता रोजगार मिळणार आहे. महायुतीच्या राज्य सरकारला 150 दिवस पूर्ण होत असतानाच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तरुण तरुणींना रोजगाराची नवीन दालने वाढवण बंदर प्रकल्पामुळे उघडली जात आहेत. तसेच वीज वितरणच्या प्रलंबित कामासाठी 70 कोटी आणि चिपी विमानतळ सुशोभीकरणासाठी 1 कोटी आपण दिले असून जिल्ह्यात पोलीस दल सक्षम होण्यासाठी जिल्हाभरात CCTVचे जाळे बसवणार असल्याचेही पालकमंत्री नितेश राणे यांनी सांगितले.
वाढवण बंदर जे आपल्या पालघरमध्ये येत आहे, जगामध्ये जे पहिले 10 क्रमांकाचे बंदर आहेत त्याच्यातले पहिल्या 5 क्रमांकाचं बंदर म्हणून वाढवण बंदरची ओळख येणाऱ्या कालावधीमध्ये येणार आहे. म्हणजे एवढी मोठी खोली असलेला कुठलाही भाग, कुठलाही बंदर आज तरी आपल्या देशभरामध्ये नाही आहे. हे बंदर तयार झाल्यानंतर किंवा हे बंदर बनत असताना आपल्या प्रत्येकाला वाटत असेल की ह्या बंदराचा कोकणाला काय फायदा किंवा ह्या बंदरामध्ये जे काही नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत त्या नोकऱ्याचा थेट फायदा सिंधुदुर्गाच्या तरुण तरुणीला होणार आहे का, हा प्रत्येकाच्या मनात प्रश्न आहे. तुम्ही प्रत्येक बोलत असाल, अरे तो बंदर येत आहे, ते पालघरमध्ये येतो, आम्हाला काय फायदा. या दृष्टिकोनातून गेल्या आठवड्यामध्ये मंत्रालयामध्ये आपल्याला आठवत असेल, मी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये नेदरलँड ह्या देशामध्ये गेलो होतो आणि तिथे अटल सोल्युशन्स या कंपनीबरोबर आमची चर्चा झाली आणि त्याच अटल सोल्युशननी महाराष्ट्र सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालय आणि आमचं बंदर मंत्रालयाबरोबर गेल्या आठवड्यात सामंजस्य करार केला आणि वाढवण बंदरामध्ये उपलब्ध असणाऱ्या तयार होणाऱ्या जेवढ्या नोकऱ्या आहेत पहिल्या टप्प्यामध्ये किमान 5 ते 7 हजार नोकऱ्या तयार होणार. तर त्या जेवढ्या नोकऱ्या आहेत त्या सगळ्या नोकऱ्यांचा जो मार्गदर्शन आहे किंवा ट्रेनिंग आहे ते आपल्या ITIच्या माध्यमातून मुलांना देण्यात येणार आहे. आणि त्या 5 जिल्हे जे शॉर्टलिस्ट झालेले आहेत, मुंबई आहे, पुणा आहे, बारामती आहे, नाशिक आहे आणि तुमचा सिंधुदुर्ग जिल्हा आहे. म्हणजे जे काही नोकऱ्या वाढवण बंदरमध्ये तयार होतील त्या नोकऱ्या नेमक्या कशा असतील, त्याच्यासाठी ट्रेनिंग कशी लागेल, काय कौशल्य तुम्हाला त्याच्यासाठी लागेल, त्या सगळ्याची माहिती देण्यासाठी आपल्या ITIचे जे केंद्र आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत, ज्याचा आज जास्त उपयोग होत असताना आपल्याला कोणालाच दिसत नाहीत, त्या ITIच्या माध्यमातून ह्या आपल्या सिंधुदुर्गातल्या मुलं मुलींना मार्गदर्शन आणि ट्रेनिंग देण्याचं काम महाराष्ट्र सरकार घेणार आहे. त्याच्यासाठी 120 कोटी फक्त ह्या पूर्ण ट्रेनिंगसाठी अर्थ खात्याने बाजूला ठेवलेले आहेत. याचा अर्थ एवढाच होतो की वाढवण बंदरामध्ये आपल्या सिंधुदुर्गातल्या असंख्य तरुण तरुणीला नोकरी मिळण्याची दालनं त्या निमित्ताने उघडतील आणि पहिल्या 5 क्रमांकामध्ये आपला सिंधुदुर्ग जिल्हा असल्यामुळे सर्वात जास्त प्राधान्यक्रम ह्या पहिल्या 5 जिल्ह्याच्या तरुण तरुणीला भेटेल, कारण त्यांची ट्रेनिंग लवकर सुरू होणार आहे. म्हणून ह्याही निर्णयाचा थेट फायदा आपल्या जिल्ह्याच्या विकासावर, आपल्या जिल्ह्याच्या दरडोई उत्पन्नावर, आपल्या आणि आपल्या जिल्ह्याच्या भविष्यावर निश्चित पद्धतीने होईल असा माझा ठाम विश्वास आहे. आमच्या महाराष्ट्राच्या महायुतीचं सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली, आमचे एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा आहे, आमचं पूर्ण मंत्रिमंडळ आज महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करत असताना प्रत्येक क्षेत्रामध्ये आज सरकारला 150 दिवस होणार आहेत आणि ह्या पहिल्या 150-200 दिवसामध्ये आमच्या महाराष्ट्र सरकारने ज्या पद्धतीने प्रत्येक क्षेत्राला, आरोग्य क्षेत्र असेल, MSEBमध्ये असेल, आता MSEBमध्ये पण रिपेअर आणि मेंटेनन्ससाठी जे 77 कोटीची मागणी मी पहिल्या आमच्या मुख्यमंत्री साहेबांकडे केली होती, त्याच्यातले पहिले 10 कोटी प्राप्त झालेले आहेत आणि पूर्णच्या पूर्ण 77 कोटी येणाऱ्या काही आठवड्यामध्ये उपलब्ध असतील.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.